दोन युवकांकडून दिवसा ढवळ्या एका युवकावर कोयत्यानं सपासप वार केल्याची धक्कादायक घटना सकाळी नऊ वाजता घडली आहे. राजकुमार साहेबराव करडे, वयवर्ष तीस, राहणार गवळीपुरा, अंबाजोगाई हा युवक गंभीर जखमी झाला होता. उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते, मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झालाय. बीड जिल्हा गेल्या काही दिवसांपासून चर्चेत आहे. मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्याकांड घटनेनं जिल्हा हादरून गेलेला आहे. त्याचबरोबर जिल्ह्यात रोज नवनवीन घटना समोर येते. अंबाजोगाई शहरातील पोखरी रोडवर सारडा नगरीजवळ दोन युवकांनी राजकुमार साहेबराव करडे याच्या गळ्यावर, डोक्यात, पाठीवर कोयता सदृश धारदार हत्यारानं सपासप वार करून त्यास गंभीर जखमी केले. या हल्ल्यात राजकुमार गंभीर जखमी झाला होता. त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू होते, मात्र अतिरक्तस्रावामुळे राजकुमारचा उपचार सुरू असताना मृत्यू झाला. राजकुमार करडे हा दोन वर्षापासून शॉर्ट फिल्म बनवत होता. सनई येथील एका युवतीशी त्याचा प्रेम संबंध होते, परंतु युवतीच्या वडिलांचा लग्नाला विरोध होता. नेहमी मला माझ्या मुलीचा नाद सोड नाहीतर जीवे मारून टाकू अशा धमक्या देत असल्याचं राजकुमार करडे यांना आईला सांगितलं होतं. वैजनाथ शिंदे, वेदांत शिंदे या बापलेकासह आदिनाथ भांडे यांच्यावर हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पुढील तपास अंबाजोगाई शहर पोलीस करत आहेत.